मला सांगा, हा कांदा तुम्ही किती दिवसाचा आहे, म्हणजे पेरणी आणि काढणी?
काढणी ही ह्याला पाच महिने पूर्ण झाले. ह्याला डबल फुरसुंगी डबल पत्ती म्हणतात.
अच्छा, हां हां
हो, डबल पत्ती येते याला, त्यामुळे फुरसुंगी म्हणतात. पाच महिने घेतो, पाच महिने घेतल्यानंतरच अशी साईज होते.
हां हां हां.
हा व्हिडिओ शनिवारचा आहे, म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे. तर संत साधू ऋषीमुनी यांनी कोणीही विचार करत बसू नये की हा रविवारी कसा व्हिडिओ टाकला आहे. तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना सोमवार मंगळवार कांदा मार्केटमध्ये आणायचा आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ बघून अंदाज लावून तुमचा कांदा मार्केटमध्ये आणू शकता. एक छोटीशी माहिती म्हणून हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पस्तीस रुपये कांदा आपण आता गेलेला आहे, लिलाव झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, M M Bagwan and brothers यांचा लिलाव झालेला आहे, तीन हजार पाचशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे. एक नंबर कांदा आहे, एक नंबर आहे ना?
हो, एक नंबर.
ओके, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र मधुकर गायकवाड.
राजेंद्र मधुकर गायकवाड, मुक्काम पोस्ट
गायकवाड, राहणार ममदापूर, तालुका बार्शी.
ममदापूर बार्शी.
हां,
ओके, हा कांदा किती न गेला तुमचा भाव?
ह्या कांदा गेला एक नंबरचं वक्कल पस्तीसशेनं गेलंय, दोन नंबरचं वक्कल तेहतीसशेनं गेलंय.
हां, किती निवड होते टोटल तुमचे?
निवड सात ह्याच्यात प्रकारामध्ये निवड होती.
सात आहेत का?
हो सात.
सात भरपूर आहेत. आता किती निवड सगळे झालेत का?
हो, निवड सगळं निवड.
ठीक आहे, तीन नंबरचा सांगा.
तीन नंबरचा गेला तीन हजार रुपये, दोन नंबरचा एकोणतीसशे रुपये गेला, दोन नंबरचा ब बत्तीसशे रुपये गेला,
आणि दोन नंबरचा? दोन नंबरचा बत्तीसशे, एक नंबर पस्तीसशे, तीन हजार पाचशे.
एक नंबर पस्तीसशे गेला.
तुमचा आडत व्यापाऱ्यांचं नाव काय त्यांचं?
M M Bagwan.
M M Bagwan.
हां,
Okay, तर मला सांगा, हा कांदा तुम्ही किती दिवसाचा आहे, म्हणजे पेरणी आणि काढणी?
काढणी ही ह्याला पाच महिने पूर्ण झाले. ह्याला डबल फुरसुंगी डबल पत्ती म्हणतात.
अच्छा, हां हां
हो, डबल पत्ती येते याला, त्यामुळे फुरसुंगी म्हणतात. पाच महिने घेतो, पाच महिने घेतल्यानंतरच अशी साईज होते.
हां हां हां
परंतु आज गेल्या वर्षीपासून जो पाऊस भरपूर पडला आहे, म्हणावं असं विक्रमी उत्पादन झालेलं नाही.
हां हां हां
बाजारात आणण्यासाठी याला सुद्धा एवढा भरपूर खर्च आहे.
हां
हे जो पण आपलं पन्नास गुंठ्यामधला कांदा आहे तरी सुद्धा परवडेबल होत नाही.
हां
इथपर्यंत आणायला पन्नास रुपयाची गोणी,
एक गोणी ही पन्नास रुपये.
ही गोणी पन्नास रुपये, पन्नास रुपये वाहतूक, आणि तिथं आमच्या शेतामध्ये हमाली दहा रुपयाला एक कट्टा.
हां हां
तसं विचार केला तर एकशे दहा रुपये हार्वेस्टिंगच्या नंतरचा खर्च आहे, त्याच्यानंतरचा तर खर्च वेगळाच आहे.
हां हां हां
तरी सुद्धा हा पस्तीस रुपये सुद्धा या डॉलर मारायला सुद्धा भाव कमीच आहे.
हां,
थोडासा ह्याला सुद्धा आणखीन भाव वाढायलाच पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे चार हजार चार हजार तीनशे रुपयेपर्यंत तुमचं म्हणणं आहे.
चार हजार, हो चार हजार ही जायला पाहिजे होता डबल पत्ती डॉलर माल असल्यामुळे.
हां हां. मला सांगा, तुमचं हे एकरीला किती खर्च आला असेल?
एकरेला या वर्षी जेव्हा पाऊस जास्त झाला त्यामुळे एकरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च येतो हार्वेस्टिंग पर्यंतचा.
हां हां हां.
हो
आणि ह्याचं जे बियाणं तुमच्याकडं स्वतः तुमचंच आहे, घरगुती आहे?
हो, स्वतः आमच्याकडे उपलब्ध आहे डबल. हो, ममदापूर. हो हो, डबल पत्ती पुढचं.
हां हां
पाहिजे असेल तर कुणी बी मला हे कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता.
राजेंद्र गायकवाड ममदापूर म्हणून बियाणं मिळून जाईल.
ओके ओके बरं, आणि याला पाणी तुम्ही किती दिवस अगोदर बंद केलं होतं?
एक एक महिना पाणी बंद केलं होतं.
अच्छा.
चौदा जानेवारीला पाणी बंद शेवटचं दिलं आणि त्याच्यानंतर चौदा फेब्रुवारीलाच काढायला सुरुवात केली.
हां.
म्हणजे आज काय आणलं म्हणून एक महिना पाणी तोडलं होतं तेव्हा एवढं एवढं पोषण घ्यायला लागेल एक महिना.
अच्छा. म्हणजे काल. हां हां हां
आणि ह्याला मध्यम स्वरूपाची जमीन जरी किंवा हलक्या प्रतीची जमीन जरी असेल तरी चालते. असं काय नाही की उच्च प्रतीची भारी प्रतीची जमीन असावा यातला पण काही नाही.
हां हां
फक्त जर ह्याच्यामध्ये सेंद्रिय खताचा जर थोडासा मारा केला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आणखीन पण
हां. याच्यावर अ, रोगराई कोणतं आलं होतं का?
ह्याच्यावर रोगराई येते, करपा, भुरी आणि सध्या थ्रिप्स, थ्रिप्स म्हणून एक पांढरे तुडतुडे, लाल तुडतुडे अशा स्वरूपाच्या त्या पा पातीमध्ये लपलेले जातात.
करपा, भुरी. हां हां हां.
ते
मग ह्या तिन्ही पण रोगावर तुम्ही फवारणी एकच केलं होतं का वेगळं वेगळं फवारणी केलं होते?
फवारणी घ्यावीच लागते, वेगळी वेगळी फवारणी लागते.
मग अ, दोन तीन औषधाची नावं सांगा की.
मग ह्याला मग बावीस टेन एम पंचेचाळीस आहे.
हां
परत तुमचं जैविकचं जैविकमधले सुद्धा बरेचसे औषधं फवारता येतात. त्या स्वरूपात जैविक जैविक वापरून सुद्धा ह्याला कव्हर करता येत.
हां हां. बरं, म्हणजे हे जे तुम्ही तीन प्रकारचे रोगराई सांगितलेलं आहे, याला तुम्ही किती आठवड्याला किती दिवसाला फवारणी केली होती?
जर रोग आला थ्रिप्सला तर आठ दिवसाला फवारणी घ्यावीच लागते, तेव्हा एवढ्या अशा स्वरूपाची स्टेज येते. नाही तर थ्रिप्स जर आटोक्यात नाही आणला तर अशा स्वरूपाची स्टेज कांद्याला येत नाही,
हां हां हां. म्हणजे कांदा पाहिजे तसा फुगत नाही.
फुगत नाही. कारण काय होतं, थ्रिप्स काय करतंय, कांद्यामध्ये आतमध्ये गण्यात गेल्यानंतर जी त्याची नर्वस सिस्टीम आहे त्या नर्वस सिस्टीमला डॅमेज करते, त्यामुळं कांदा पोसत नाही.
अच्छा. हां
म्हणून थ्रिप्सला अटकाव आणण्यासाठी फवारणी घ्यावीच लागते.
हां हां. बरं, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
हा, मी एम ए बी एड आहे.
शिक्षण? म्हणून तुमची भाषा शैक्षणिक भाषा आहे. आपली साधी भाषेमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल असं.
नर्वस सिस्टीम म्हणजे की जो कांद्याची नस असते, नस डॅमेज केल्यानंतर त्या पातीला पीळ पडतो.
हां हां. अच्छा.
ती पीळ पडल्यामुळं काय होतं, परत ते कांदा उभारी घेत नाही, एवढी साईज होत नाही.
हां हां.
त्याच्यामुळं जर हे व्हायचं नसेल तर थ्रिप्सला आटोक्यात पहिल्यापासून जर ठेवलं तर थ्रिप्स सुद्धा काही करत नाही.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शैक्षणिक झालेले शेतकरी भेटलेले आहेत, यांचा अनुभव चांगला आहे. काय नाव म्हणलं?
राजेंद्र मधुकर गायकवाड.
राजेंद्र मधुकर गायकवाड. ओके. तर अ, यांचा कांदा अशा पद्धतीनं गेलेला आहे आणि यांनी चांगली माहिती दिलेली आहे. तर भेटू परत अ, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पंचवीस तारीख तीस तारीखपर्यंत कांदा बाजारभाव काय राहणार आहे याची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय.